आत्ताच तुमचा टक लावून या तुला बघावंसं वाटतं हा अल्बम रिलीज झालेला आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप मिळालेला आहे आणि तुम्ही एक नामवंत डायरेक्टर आहात, माझी ओळख आहे तुमच्याशी.
हो हो
तर काय वाटतं ह्या अल्बमबद्दल आपल्याला?
अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे कलाकारांनी, कारण हे सगळं वर्क जे असते, हे वर्क सगळं टीम वर्क असते. याच्यामध्ये पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो GNG film कंपनीचे, ज्यांनी म्हणजे त्याचे संचालक आहेत गोविंद गारकर सर. तर गोविंद गारकर सर हे माझ्या कंटिन्यूली माझ्याकडे काम करत असतात, माझ्याकडे रेकॉर्डिंग करत असतात. त्यांचं जे काम असतं त्यांच्या कंपनीचं, ते रेकॉर्डिंगचं सुरुवातीच्या गाण्यापासूनचं काम हे डी शार्प रेकॉर्डिंग स्टुडिओला झालेलं आहे आणि तो माझा स्टुडिओ आहे आणि ते माझ्याकडेच करत असतात. आणि त्याच्यामुळं हेही गाणं माझ्याकडे त्यांनी खूप उत्सुकतेनं घेऊन आले होते आणि मग साऱ्या गाण्याप्रमाणे ह्याही गाण्याला आम्हाला तितकीच ताकद लावून बनवायचं होतं. परंतु शेवटी एका माणसाचं काम नसते. रेकॉर्डिस्टनी रेकॉर्डिस्टचं काम चांगलं केलेलं असेल तर अभिनेत्यांनी अभिनेत्याचं कामही त्यांनी चोखपणे काम केलं तर सर्व टीमचं काम दिसत असते आणि त्याच्यामध्ये सर्वांनीच अतिशय सुंदर असा अभिनय साकारलेला आहे, मनमुक्तपणे अभिनय केलेला आहे. शूटिंग, एडिटिंग, नंतर रेकॉर्डिंग ह्या सर्वच गोष्टी आपल्या डी शार्प रेकॉर्डिंग स्टुडिओला झालेल्या आहेत. तर एकंदरीत माझ्या मते की खूप प्रेक्षकांना आवडेल आणि सर्व प्रेक्षक मंडळी चांगला प्रतिसाद देतील अशी अपेक्षा आहे. काम करण्याचा असाच आम्ही प्रयत्न करत आहोत आणि प्रेक्षकांनी हे गाणं भरपूर पाहावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं, GNG film company, कारण जर तुमची प्रतिक्रिया आम्हाला आली तर आणखीन काम करण्यासाठी उत्साह येत असतो. त्यासाठी आता प्रेक्षकावर आहे, आम्ही बनवलंय.
माझा दुसरा असा प्रश्न असेल सर, तुम्ही एक डायरेक्टर आहात आणि या लातूरच्या प्रॉपरच्या कलाकारांना काय संधी मिळेल का आपल्याकडं? असे बरेच लोक वेटिंगमध्ये असतात किंवा कुठंतरी पिक्चर मिळेल का, करेल का? तुमच्या मते काय म्हणाल तुम्ही?
नक्कीच सर, कारण आमची जी संस्था आहे माझी डी शार्प मूवीज म्हणून, तर मी सुरुवातीपासूनच नव्या कलाकारांना महत्त्व दिलेलं आहे. जे नवीन कलाकार काहीतरी आपली प्रतिभा दाखवू इच्छितात अशा कलाकारांना आम्ही सोबतच घेऊन काम करतोय असं नाही, त्यांना शिकवण्यापासून इच्छा असते परंतु अभिनय येत नाही, पण इच्छा भरपूर असते, मी काहीतरी कुठंतरी दिसावं. अशा कलाकारांना आम्ही घेऊन त्याची बेसिक माहिती देतो की अभिनय काय असतो, अभिनय कशा पद्धतीनं करायचा, ॲक्टिंग काय आहे, त्याचे बेस काय आहेत, ह्या सर्वच गोष्टी आम्ही शिकवतो अगोदर आणि मग नंतर कॅमेऱ्याच्या समोर उभं करतो. कॅमेरा टेक्निक्स महत्त्वाच्या आहेत कलाकारांसाठी, तर हे अगोदर आम्ही करतोच सगळं आणि मग कलाकारांना समोर घेतो. नक्कीच आमचा प्रयत्न असा आहे की आणखीनही आमच्याकडं कोणी कलाकार येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि तुमची इच्छा आहे, कारण एक काळ आम्हीही काढलाय की आम्हाला कुणीतरी चान्स द्यावा, परंतु त्या काळातून आम्ही हे शिकलो की किती आपल्यासारखी मुलं असतील, किती मुली असतील की त्यांना अभिनय करण्याची इच्छा आहे परंतु प्लॅटफॉर्म मिळत नाही. मग अशांना आम्ही सोबत घेऊन त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म निर्माण करतो आणि आमचंही प्रोडक्शन चालत राहतं. त्याच्यामुळे हे दोन्ही पण होऊ शकतं.
आता तुम्ही डायरेक्टर म्हणून हे सांगितलं, पण या पंचक्रोशीतील कलाकारांना आपलं काय आव्हान असेल?
कलाकारांना मी एवढंच सांगेल की जर आपल्यामध्ये कला असेल, तुमच्यामध्ये कामाची प्रतिभा असेल, काहीतरी कलाक्षेत्रामध्ये नाव कमवायचं असेल तर नक्कीच तुमची कला बाहेर काढा, तुम्ही बाहेर या, तुम्ही काम आणि घर, कारण आयुष्यामध्ये हे तर चाललेलंच आहे, परंतु तुमच्यात जर काही कला असेल तर नक्कीच बाहेर या, भेटा आणि आमच्याशी संपर्क करून आम्हाला सांगा की आम्हाला दाखवा तुमची कला की तुमच्यामध्ये काय आहे आणि त्यामध्ये आम्हाला जर त्याच्यात काही म्हणजे इम्प्रूव्हमेंट करायची असेल तेही आम्ही करू शकतो आणि त्यांना प्लॅटफॉर्म देऊ शकतो.
तर मला सांगा सर, अल्बम तुमचा झालेला आहे आणि खूप प्रतिसाद मिळत आहे.
हो.
20 तासात जवळजवळ 2000च्या पुढे व्ह्यूज गेलेले आहेत.
क्या बात आहे.
तर आता पुढचं प्रोजेक्ट वगैरे काय आहे का मराठी?
पुढचं प्रोजेक्ट आमचं कंटिन्युअली अल्बम्स चालू असतात, आमच्या सिरियल्स चालू असतात, वेब सिरीज वगैरे आम्ही करत असतो. कंटिन्यू आमच्या चॅनलमार्फत कामं चालू असतात, कारण आम्ही कलाकारांना, नव्या नव्या कलाकारांना चान्स देत असतो, नव्या नव्या कलाकारांना शिकवत असतो आणि त्यामधून त्यांना प्रॅक्टिस व्हावी ह्या उद्देशानं त्यांना काहीतरी ट्रेनिंग व्हावं म्हणून त्यांना नवीन निर्मिती आमची चालू असते.
चला सर, तुम्हाला BJ न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. BJ news जे तुमचं चॅनल आहे, तुम्ही तर माझे मित्र आहात, विषय नाही, परंतु तुमच्याही चॅनलला आमच्यातर्फे धन्यवाद आणि अभिनंदन आपलं.
धनराजी, मला सांगा, आत्ता जो तुमचा टक लावूनी तुला बघावं असं वाटतं अल्बम रिलीज झालेला आहे आणि तुम्ही अभिनय खूप छान पद्धतीनं केलं, मी पाहिलं आत्ताच. तर म्हणजे कसं वाटतंय आता आपल्याला की या गाण्याचा लोकांचा रिस्पॉन्स काय वाटतो तुम्हाला, काय वाटलं याबद्दल, या गाणे निघाल्याबद्दल?
प्रथमतः सर, GNG film कंपनीचे संचालक गोविंद गारकर यांचं धन्यवाद मानतो मी, कारण त्यांनी हे चॅनल जर काढलं नसतं तर ह्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला येण्याची संधी मिळाली नसती. एक नवीन उपक्रम त्यांनी चालू केला आहे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये, तर त्या माध्यमातून आम्हाला एक संधी मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून संधी मिळाली आहे.
तर ह्या तुला टक लावून बघावं वाटतंय, तर ह्या गाण्यामध्ये नक्की सर जास्तीत जास्त लोकांचा रिस्पॉन्स मिळत आहे आणि मिळणार आहे. तर त्याबद्दल मी जनतेचे धन्यवाद मानतो. आणि हे गीत खूप छान आहे आणि आवडलं सर. मी पण ज्यावेळेस शूटिंग चालू होती त्यावेळेस मी माझ्या पद्धतीनं कला दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस ते पडद्यावरती आलं ना, एवढं बघताना सुंदर वाटलं ना, खूप छान वाटलं. आणि माझे मित्र कंपनी, नातेवाईक आणि सर्व फॅमिलीलासुद्धा ते गीत सुंदर आवडलेलं आहे सर.
आता माझा असा एक प्रश्न असेल, ज्यावेळेस धनेगावकर सर, मिलिंद धनेगावकर सरांनी गाणं शूट केलं, अगदी अतिशय सुंदर शूट केलेलं आहे.
येस. येस.
पण असं शूट करताना एखादा किस्सा वगैरे काय झालेला काय सांगू शकाल का आपण?
येस. तर गाणं शूट करत असताना सर, जे नदीमधून येत असताना त्या नावेमधून ज्यावेळेस नदीच्या कडेला ती नाव आली ना, त्यावेळेस त्या नदीच्या नावेमधून उडी मारलेला जो प्रसंग आहे ना सर, तो माझा विस्मरणीय आहे. खूप छान आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी शूट केलेलं आहे.
तर आता काय पुढचं पाऊल काय असेल आता तुमचं?
तर सर, हे तर गाणं झालेलं आहे, लोकांना आवडतं आहे आणि यानंतर ना जर मला चांगली संधी मिळाली तर माझ्यातलं एक चांगला कलाकार आणि कला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन सर.
तुम्ही हिरो म्हणून काम केलेलं आहे आता या गाण्यामध्ये.
येस.
काय मराठी पिक्चरची काय ऑफर फिफर काय आली का?
आत्ता तर ह्या 2 दिवसामध्ये काही आली नाही, तरी ज्यावेळेस मराठी चित्रपटाची जर ऑफर आली तर मी त्यांना आदराने स्वीकार करीन सर.
क्या बात आहे.
येस, आदराने आणि रिस्पेक्टली मी त्याचा स्वीकार करेन.
एक कलाकार म्हणून खूप छान बोललात आपण.
येस.
आता नाविन्य जे लोक या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी आपला काय मेसेज असेल?
सर, या क्षेत्रामध्ये अनेक लोक यावेत. अनेक लोकांच्या शरीरामध्ये, अंगामध्ये कला आहे, परंतु ते दाखवण्याचं प्लॅटफॉर्म त्या लोकांना मिळत नाही. तर ह्या छोट्याशा रोपट्याच्या माध्यमातून एक ह्याचं मोठं वृक्ष, वटवृक्ष होण्यासाठी असे अनेक लोक ह्यांना जुडले पाहिजेत आणि त्यांच्या अंगातली जी कला आहे तर ते दाखवली पाहिजे. त्यावेळेस मोठं वटवृक्ष होणार आहे. तर अशा लोकांनी ह्या GNG film कंपनीच्या माध्यमातून आपली अंगातली कला हे दाखवणं त्यांच्यासाठी खूप अनमोल आहे. तर अशा व्यक्तींनी अशी कला दाखवावी एवढंच माझं विनंती आहे सर.
माझा असा प्रश्न असेल सर, हे गाणं शूट एवढं अतिशय सुंदर झालेलं आहे आणि मिलिंद धनेगावकर सरांनी शूट केलेलं आहे.
येस. येस.
तर सराबद्दल आपलं काय मत आहे?
सर, ज्यावेळेस शूटिंग चालू होती ना, त्यावेळेस जे डायरेक्टरने आम्हाला सांगितलेलं असते तर त्यावेळेस आम्ही करत असतो. परंतु ते करत असताना कळत न कळत त्या अँगलमध्ये आम्हाला ते जमत नाही, परंतु त्यांनी प्रॅक्टिकली आम्हाला करून दाखवलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ते सातत्यामध्ये उतरलं सर.
कसा राहिला मिलिंद धनेगावकर सरांचा सहवास?
या सर, खूप छान आणि एन्जॉय आणि खूप अशा व्यक्तींच्या सहवासामध्ये आल्यामुळं खूप भारी वाटलं सर.
चला, ओके.
Yes, thank you sir, धन्यवाद.
तुम्हाला BJ न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
येस, आणि आपलं चॅनल पण जास्तीत जास्त चलावं एवढीच ईश्वरचरणी.
छान वाटते आणि आनंदही वाटतो, कारण पब्लिकचा रिस्पॉन्स येत आहे. टक लावून बघावं वाटते. आणि GNG film company Govind Garkar सरांनी मला या गाण्यामध्ये चान्स दिला, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद करते.
आणि मला सांगा, तुम्ही कसलाच प्रयत्न न करता नशीब फळफळ असं मला म्हणलं तर ते काय वावगं ठरणार नाही. कुठलेच प्रयत्न न करता तुम्हाला एवढी मोठी ऑफर मिळाली आणि ते गाणं शूट झालं, त्यावर तुमचं मत काय?
तर योगायोगाची गोष्ट येतात ती, म्हणजे देवाचं, म्हणजे देवाच्या ह्याच्यानं समजा माझं करिअर जर इथून स्टार्टिंग सुरू झाली माझ्या या गाण्याला, जर इथून भविष्यात जर माझं म्हणजे पुढे जर काम करण्याची संधी जर मिळाली तर मी नक्कीच म्हणजे काम करण्याला मी इच्छुक आहे आणि मी माझ्यातली कला सादर करील.
तर मला सांगा, हे गाणं खूप लोकांना आवडतं आहे, तर हे एवढं पब्लिश झालेलं गाणं, हे व्ह्यूज बघून तुम्हाला काय वाटतंय का?
हो. आनंद होतो सर.
मग पुढचं काय पाऊल आहे का? की काय ऑफर वगैरे आली तुम्हाला मराठी पिक्चरमधून?
ऑफर नाही आलेली सर. जर आलीच ऑफर तर मी नक्कीच स्वीकारेल त्याला आनंदाने.
तर आता मला सांगा, तुम्ही एक लेडीज आहात आणि एक धाडसाचं पाऊल उचललेलं आहे तुम्ही, तर बाकीच्या लेडीजना काय संदेश असेल आपला?
हां. हो. जर त्यांच्यामध्ये कला असेल, त्यांना इच्छा असेल तर त्यांनी आवर्जून त्या म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करण्याची हे करावं, त्यांनी अपेक्षा करून करावं. त्यांनी GNG film कुठलेही डायरेक्टर असतील त्यांच्याशी संपर्क करून त्यांनी आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करावा.
अच्छा, मग आता पुढचं स्वप्न काय आहे आपलं?
पुढचं स्वप्न सर, जर ऑफर आली तर मी नक्कीच करायला तयार आहे.
अच्छा.
फिल्म इंडस्ट्रीमध्ये समजा मराठी चित्रपट असेल, अगर गाणे असतील तर ती मी आनंदाने करेल.
हे गाणं अगदी सुसाट वेगानं पळतंय, चांगल्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. मग आपल्या घरच्यांना काय वाटलं, आईना वडिलांना काय वाटलं आपल्याबद्दल याबद्दल?
आईवडिलांना, बहिणींना, सगळ्या परिवारांना खूप आवडले हे. सगळे लाईक, कमेंट, शेअर करत आहेत.
ओके, चला, BJ न्यूजच्या वतीने तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला टक्क लावून बघावं असं वाटतं अल्बम तुम्ही लिहिलेला आहे, गाणं पण तुम्ही लिहिलेलं आहे आणि त्या गाण्याला अशी तुफान पब्लिसिटी मिळत आहे, लोक चॉईस पण करत आहेत.
धन्यवाद.
तर काय वाटतं या गाण्याबद्दल आपल्याला?
हे गाणं एक प्रेरणा होती आणि त्या प्रेरणेवरून हे गाणं लिहिलेलं आहे मी. तसं तर प्रत्येक गाण्याच्या काही प्रेरणा असतात आणि हे गाणंसुद्धा माझ्या डोक्यामध्ये होतं की ग्रामीण भागातल्या ऑडियन्ससाठी काहीतरी वेगळं द्यावं आणि म्हणून हे एक उडत्या चालीमधलं हे गीत लिहिलं, टक लावून तुला बघावं वाटते. त्याचं चाल, त्याचं संगीत ह्या बाजू मी सांभाळल्या आणि लोकांना आवडलं ते. त्याचं चित्रीकरणसुद्धा छान झालेलं आहे आणि मला आनंद वाटतोय की एक चांगली निर्मिती ही माझ्या चॅनलतर्फे, GNG film company चॅनलतर्फे करण्यात आली. याचा मनस्वी मला खूप आनंद वाटतोय.
याच्या अगोदर काय करत होता सर आणि इकडं कसे वळलात आपण?
हे एक माझा विद्यार्थी आहे जो की अल्बम गीत बनवू इच्छित होता. मी कवी आहे मुळात. हिंदी, मराठी भाषेमध्ये गीत लेखन करणं माझं छंद होता. माझा एक काव्यसंग्रहसुद्धा प्रकाशित आहे.
क्या बात!
पहिला काव्यसंग्रह हिंदीमधला आहे, रख हिम्मत लढणे.
गुड.
आणि तो आला आणि मला अल्बम गीत बनवायचं आहे म्हटलं आणि त्यानं एक प्रस्ताव ठेवला की सर तुमचंही बनवा आणि म्हणून हा माझा प्रवास सुरू झाला. ते 23 एप्रिल 2024 पासूनचा आहे.
आता मला सांगा, हे अल्बम झालेलं आहे, तर पुढचं काय वाटचाल आहे आपली?
आता बघा, आतापर्यंत 13-14 गीत बनवले.